ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील ज्ञानेश्वर नगर या ठिकाणी ओपन स्पेस सुशोभीकरण कामाचा शुभारंभ माजी नगरसेविका संध्या पवार यांच्या प्रयत्नातून आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. महापालिकेच्या मोकळ्या जागेत क्रीडांगण, उद्यानं आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मनोरंजनाची ठिकाणं उभी राहावी यासाठी आमचे प्रयत्न सुरू असून काही भागात ती उभी देखील राहिली आहे. तर बालवयातच लहान मुलांना मैदानी खेळाची ओळख निर्माण होऊन त्यांच्या कलागुणांना वाव मिळणार आहे. याचबरोबर उद्यानाची निर्मिती केल्यावर नागरिक एकत्र येऊन आपल्या विचारांची देवाणघेवाण करतील, ज्येष्ठ नागरिकांना मनोरंजनाची सोय होईल. तसेच कॉलनीतील नागरिकांनी पुढाकार घेत लोकसहभागाच्या माध्यमातून चांगलं काम उभं करावं. शहर विकासात नागरिकांनी देखील सहभाग नोंदवावा. विकास कामांमुळे आपले शहर विस्तारित होत असून विकसित शहर म्हणून ओळख निर्माण होत आहे. शहरातील एक एक प्रश्न हाती घेऊन कायमस्वरूपी मार्गी लावली जात आहेत. यामध्ये लाईट, कचरा, पाणी याचबरोबर आपले शहर कचराकुंडीमुक्त झालंय असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील ज्ञानेश्वर नगर येथे माजी नगरसेविका संध्या पवार यांच्या प्रयत्नातून ओपन स्पेस सुशोभीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, निखिल वारे, प्राध्यापक माणिकराव विधाते, अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, आकाश त्रिंबके, आर ए देशमुख, शांताराम पाटील, प्राध्यापक सुरेश घुले, रवींद्र देशमुख, सुनील पोकळे, राजेंद्र डाके, राजेश नवले, विक्रम भासार, भास्कर पालवे, नारायण गाडे, विजय म्हस्के, अजय गर्जे, सचिन लोटके, महेश लोटके, प्रसाद साळी, सुमित जायभाय, अरविंद दळवी, गिरीश जाधव, भास्कर चव्हाण, काशीनाथ निमसे, मुरलीधर वाघ, रमेश कोल्हे, आनंद शेळके यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेवक बाळासाहेब पवार म्हणाले की प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही चारही नगरसेवकांनी प्रामाणिक काम केलंय. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून प्रभागाच्या विकास कामासाठी सुमारे पंचवीस कोटीचा निधी उपलब्ध झालाय. नियोजनबद्ध आणि दर्जेदार विकास कामे सुरू असून ते लवकरच मार्गी लागली जातील. तसेच ज्ञानेश्वर नगर येथील मनपाच्या मोकळ्या जागेत नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक, वृक्षारोपण, संरक्षण भिंत बांधण्यात येणार असून या परिसराला सुशोभीकरणाचं रूप प्राप्त होणार आहे असं ते म्हणाले. तर निखिल वारे म्हणाले, नगर शहर विकासासाठी सक्षम नेतृत्वाची खरी गरज होती, ती आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून पूर्ण झाली. शासन दरबारी त्यांचं वजन असल्याने विकासाच्या कामासाठी मोठा निधी प्राप्त होत असून टप्प्याटप्प्याने विकासाची कामं पूर्ण होत आहेत. नागरिकांनी देखील आपली कॉलनी म्हणून एकत्र यावं आणि आपला परिसर स्वच्छ, सुंदर व हरित ठेवण्यासाठी काम करावं असं आवाहन त्यांनी केलं.
नगर शहराला दहा वर्षापूर्वी खेडे म्हणून ओळखलं जात होतं. मात्र आमदार संग्राम जगताप यांनी गेल्या दहा वर्षात राज्य शासनाच्या माध्यमातून विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असून शहर विकासाची कामे जसजशी मार्गी लागतायत तसतसं शहराचं विस्तारीकरण झपाट्यानं होत असून नागरिकांना मूलभूत सुखसुविधांपासून विकासाची कामे पूर्ण होत आहेत. आता डीपी रस्त्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून दीडशे कोटींचा निधी तसेच वाडिया पार्क क्रीडा संकुलनासाठी पंधरा कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ज्ञानेश्वर नगर वासियांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या नावाचा अभिनंदनाचा ठराव केला, अशी माहिती आर ए देशमुख यांनी दिली.
आमदार साहेबांच्या वतीनं ही जॉगिंग ट्रॅकची आणि उद्यानाची भेट ही विशेष करून महिला भगिनींसाठी आहे. त्यामुळे तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या अगोदर मनोगत व्यक्त करत असताना आदरणीय नाना असतील, बाळासाहेब मामा पवार असतील, यांनी मनोगत व्यक्त करताना सर्व गोष्टी सांगितलेल्याच आहेत. आमच्याकडं एकच पद्धत आहे. आता तुम्ही गेल्या पंधरा वीस वर्षांपासून या भागात राहता, आता तुम्ही बरेच लोक पाहिलेले आहेत, कोण कसं आहे, कोण कसं काम करतं. तुम्ही नोकरीच्या निमित्ताने नातेवाईकांकडे जाणं येणं तुमचं असतं, नोकरीच्या निमित्ताने ऑफिसमध्ये लोकांशी संपर्क असतो आणि तुम्ही सुशिक्षित लोक आहात. तुम्ही वर्तमानपत्र वाचता, टी व्ही पाहता, बातम्या, सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्या जगाची, नगर शहराची तुम्ही माहिती ठेवत असणारे लोक आहात. त्यामुळं कुठं काय होतंय काय नाही या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती असतात. आणि मग बोलणारं कोण, काम करणारं कोण याचा फरक देखील तुम्ही निश्चितपणे गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही अनुभवला असता. कारण कसं असतं, काही आम्हाला इतका मोकळा वेळ नाही की येऊन चोवीस तास तुमच्याशी गोड बोलू शकतो, इतका वेळ नाही. किंवा महिला भगिनींकडे येऊन ताई आमच्या मंडळी पण छान छान आमच्या काही गप्पा मारीत नाही आम्ही कुणी, परंतु कामाच्या बाबतीत आम्ही नुसतं आपलं ज्ञानेश्वर नगरच नाही तर प्र-, संपूर्ण प्रभाग दोन मध्ये कुठल्याही भागामध्ये तुम्ही गेले तर आमचं काही ना काही काम हे शंभर टक्के तुम्हाला दिसणार आहे. आता काय कामं झाले, रस्त्याचे कामं झाले, ड्रेनेजचे कामं झाले, लाईटचे झाले, आता उद्यानाचं झालं, हे सगळं झालं. आता मामांनी सांगितलं कुणी, नानांनी सांगितलं कुणी काय निधी दिला काय नाही केला, हे सगळे. परंतु माझा स्वभाव थोडा स्पष्ट बोलण्याचा आहे. माझी तुम्हाला एक विनंती असेल, जसं तुम्ही आमच्याकडून अपेक्षा करता महानगरपालिकेने तुम्हाला निधी दिला पाहिजे, आमदार साहेबांनी निधी दिला पाहिजे, नगरसेवकांनी निधी दिला पाहिजे, तसे आपले देखील काही कर्तव्य आहे. ज्यावेळेस महानगरपालिका तुमच्या ओपन स्पेसमध्ये सुमारे पंचवीस लाख रुपये आता खर्च करणार आहे, त्याच्या अगोदर खासदार निधी असेल, दोन्ही माजी खासदारांचे निधी असेल, हे सर्व निधी आपल्याला प्राप्त झालेले आहे. परंतु माझी तुम्हाला एक विनंती असेल की करून द्यायची जबाबदारी जशी महानगरपालिकेची असते तशी सांभाळायची जबाबदारी ही नागरिकांची असते.
परिस्थिती अशी आहे, मी तुमच्या कॉलनीचं नाव घेणार नाही, परंतु बाकी ठिकाणी काही ठिकाणी अनुभव आम्हाला असे आले की आम्ही उद्यान करून दिले, त्याच्यानंतर आम्हाला फोन यायचा, इथं झाडं वाढलं, इथं गवत वाढलं. अरे दोनशे पाचशे घराची कॉलनी असते, आमच्याकडून तुम्ही अपेक्षा जर आम्ही डेव्हलप करून देतो तर ते सांभाळायची जबाबदारी शंभर टक्के नागरिकांनी घेतली पाहिजे. जर प्रत्येक गोष्टीसाठी महानगरपालिकेला अवलंबून राहायचं असेल तर नागरिक म्हणून आपले पण काही कर्तव्य आहेत का नाही याची देखील जाणीव आपण ठेवली पाहिजे. तर माझी कोणाला वाईट वाटलं असेल काय, परंतु माझा स्वभाव स्पष्ट आणि खरं बोलायचं आहे. आम्ही तुम्हाला हे उद्यान करून देतोय, परंतु तुम्हाला मी काही कॉलन्या सांगतो. आपल्या प्रभागातील लक्ष्मीनगर हाऊसिंग सोसायटी असेल, त्या ठिकाणी संदेशनगर असेल, तुम्हाला सांगतो शिवनगर सारख्या कॉलन्या आहेत, तिथं तुम्ही जाऊन पहा, तुमच्या नंतर झालेल्या कॉलन्या आहेत, परंतु त्या लोकांनी स्वतःच्या नागरिक सहभागातून कशा पद्धतीने ओपन स्पेस डेव्हलप केले, कशा पद्धतीने मेंटेनन्स केले, कसं कौटुंबिक वातावरण ठेवलं, ह्या सर्व गोष्टी आपण सर्वांनी केल्या पाहिजे. आता काय झालं ना, सर्व मोठे लोक आहेत, परंतु कॉलनी म्हणून आपण जर सर्वांनी लक्ष दिलं तर साहेब त्याला एक जिवंतपणा येतो.
बरोबर आहे.
जिवंतपणा म्हणजे कॉलनी मोठी असणं हे लक्षणापेक्षा छोटी कॉलनी असणं पण ते जिवंतपणा पाहिजे. हे जर आपण सर्वांनी पाळलं तर निश्चितपणे इथून मागच्या कालावधीमध्ये मी व्हॉट्सअप ज्यावेळेस बघतो त्यावेळेस तुमचं बघत असतो, गणपतीच्या कार्यक्रमाची वर्गणी, याची वर्गणी, त्याची वर्गणी, तर त्याच्यात अजून पाच पन्नास शंभर रुपये ह्या गार्डनचे मेंटेनन्सचे तुम्ही ऍड करा आणि हे तुम्ही ऍड करा.
हॉलचं मेंटेनन्स करा.
कारण काय असतं की प्रत्येक वेळेस तुम्ही कोणाच्या दारात कुणी मोकळं नाही, कोणाच्या दारात कुणी वर्गणी मागत बसायला, किंवा काही चार पाच लोक यासाठी पुढाकार घेऊन काम करतात, याचा अर्थ त्यांचं ते काम नाही, ते तुमच्यासाठीच पळत असतात.
हॉलचं मेंटेनन्स.
परंतु जर स्वतःहून जर केलं तर का तुम्हाला एक सांगतो मी, आज आता तुम्ही बऱ्यापैकी सगळे आता प्रौढ आहेत, आता तुमच्या नातवांना खेळायचंय, तुमचे मुलं मोठे झाले, आता तुमच्या नातवांना खेळायला मला सांगा जागा कुठे आहे? ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस सगळे मोकळे प्लॉट होते, कुठं पण खेळू शकत होतो. आज मला सांगा की जर तुम्हाला जर का दारात मुलाला खेळायचं म्हटलं तर आजीला राखण बसावं लागतं, अशी परिस्थिती, एखादी गाडी जोरात येईन का काय, आमच्या नातवाला धक्का लागेल का काय. सायकल खेळायला जर का मी बघतो, सायकल खेळण्यासाठी ज्यावेळेस नातू जाते आजी आजोबा मागं पळत असते तर ते नातवाला सांगते तू हळू चालव, ही परिस्थिती झालेली आहे आज. त्याच्यामुळे ओपन स्पेसचं महत्व आणि तुमचे आभार हे अजून एका गोष्टीसाठी मानतो की तुम्ही इथं अजून म्हणजे
अतिक्रमण नाही केलं.
म्हणजे हा नाही नाही मी सांगत नाही फक्त की तुम्ही हे सगळं सगळं मेंटेन ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण काही आपण होऊ दिलेलं नाही.
काही केलं नाही.
मी जास्त बोलणार नाही, ते एक गोष्ट सांगितली. अजून एका गोष्टीचं कौतुक करायचंय, तुम्ही जर का मागचे दोन चार दिवसाचे वर्तमानपत्र वाचले असतील तर त्याच्यामध्ये नगर शहराच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त निधी जो कुणी मागच्या दोन चार दिवसामध्ये मंजूर केलाय की आजपर्यंत आपण साहेब, अहो मी तुम्हाला सांगतो, लाईट बदलायची ना, लाईट पालिकेत पठारे साहेब साक्षीदार आहे साहेब, त्याला ते सांगायचे ठेकेदाराचं बिल दिलं नाही, लाईटचं बट बल्ब बदलू शकत नव्हतो. आम्ही आमचे खाते लावले होते. तुम्ही जे सचिन इलेक्ट्रिकल वाल्याकडे जाते बालसिंग डॉक्टरांच्या शेजारी, त्यांना विचारा, आम्ही आमचे खाते लावले होते, मग तुम्ही फोन केल्यानंतर आमचे पदर आम्ही तिथून घेऊन लावून द्यायचे. ही पालिकेची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती. ज्या दिवसापासून जकात बंद झाली पालिकेचं पूर्ण आर्थिक कंबरडं ते मोडलेले, परिस्थिती नाही. महानगरपालिका स्वतःच्या जीवावर विकास करू शकत नाही, त्याच्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज होती. आणि सक्षम नेतृत्व कसं की ज्याचं राज्य सरकारच्या दरबारी वजन आहे, ज्याच्या शब्दाला किंमत आहे. नाही तर फक्त काय आंदोलन करणारे खूप लोक आहेत, परंतु पहिल्यांदा नगर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये माननीय आमदार साहेब, माननीय खासदार साहेब दोघं एका विचाराचे लाभले. आणि या दोघांच्या एका विचारामुळं साहेब तुम्हाला सांगतो, आमदार साहेबांनी ज्यांचे जे शासकीय दरबारी जे वजन असतं, वजन कशाला म्हणते, जो निधी आणतो त्याला वजन म्हणते. मागच्या आठवड्यामध्ये सुमारे दीडशे कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी त्यांनी मंजूर. आता तुम्ही म्हणता दीडशे कोटी रुपये म्हणजे नेमकं काय होणार आहे त्याच्यात? दीडशे कोटी आहे पण नुसते कोटी, पण त्याच्यात होणार काय? तर त्याच्यामध्ये आपल्या प्रभागाची जी प्रमुख संजीवनी जे टेलिफोन एक्सचेंज ऑफिस आहे तिथपासून पारिजात चौक, पारिजात चौकापासून एकविरा चौक, एकविरापासून हा जो चौकापासून जो जुना पिंपळगाव रस्ता जातो तो थेट तपोवन रोड पर्यंत सुमारे साडेसात कोटी रुपयाचा रस्ता. म्हणजे जसे पुण्यात आपण रस्ते पाहतो किंवा तुम्ही कोठीच्या तिथं रस्त्याला गेले असताल किंवा नवीन तो राज पॅलेस हॉटेल समोरचा रस्ता झाला, असे रस्ते त्या पद्धतीचा उच्च दर्जाचा रस्ता सुमारे साडेसात कोटी रुपयाचा रस्ता ते आपल्या प्रभागामध्ये होणार आहे. मग याचं साहेब आज परिस्थिती अशी की त्या रोडनी जायचं तर आम्हाला बुचक्या लागतात, जर नागरिक जरी चालले असतील, म्हणजे एवढं अशी वाईट परिस्थिती होती.
बायपास घेते.
आणि हे महानगरपालिका करू शकत नाही, एवढा कोट्यावधीचा निधी साहेब महानगरपालिकेची परिस्थिती नाही. आमदार साहेबांनी तो निधी आणला, त्यामुळे मी आपणा सर्वांसमोर आमदार साहेबांच्या अभिनंदनाचा ठराव मांडतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी जोरदार टाळ्यांमध्ये.
आताच नानांनी प्रास्ताविक केलं, सन्मान्य बाळासाहेबांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत, वारेसाहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर या बाबतीमध्ये सांगत असताना त्यांनी सर्वच गोष्टींचा प्रभागाबरोबर पठारे साहेब त्यांनी सगळ्या शहराच्या वेगवेगळ्या योजनांचा हा थोडक्यामध्ये आपल्यासमोर विकासात्मक कामाचं काय सध्याची स्थिती आहे याच्या देखील आपल्या थोडक्यामध्ये आपल्याला माहिती देण्याचं काम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेलं आहे. खरं तर आपल्या सर्वांना म्हणजे सोप्यामध्ये लक्षात आलं पाहिजे की कुठलंही शहर की कुठल्या एखाद्या तालुक्यामधलं एखादं गाव इथं लोकसंख्या कधी वाढत असते तर त्याचं कारणच एक असतं, जिथं काही काम होत असेल तिथंच लोक राहायला येत असतात आणि जिथं काम होत नसेल लोक दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत असतात. त्यामुळे नगर शहर जर पाहिलं तर हे स्थलांतरित होणारच नाही, तर इथं लोकसंख्या वाढीचं जे दृष्टिकोन आहे हे वाढणारं शहर आहे आणि म्हणून वाढतं शहर आणि नगरची आता ओळख ही विकसित शहर म्हणून ह्या महाराष्ट्राच्या वर नकाशावरती अलीकडच्या काळामध्ये आपला एक वेगळी ओळख निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि म्हणून हे सगळं होत असताना विकसित शहराच्या दृष्टिकोनातून बदलत्या नगरच्या दृष्टिकोनातून आपण जी वाटचाल करतोय याच्यामध्ये आज हा एक पंचवीस लाख रुपयाचा हा काही छोटा कार्यक्रम नाही, हा देखील तुम्हाला सांगतो पंचवीस लाख रुपये निधी आज आपल्याला उपलब्ध झालेला आहे. आता नानांना माहिती आहे पंचवीस लाख रुपये उपलब्ध होणं ही का सोपी गोष्ट आहे का? त्यांना माहिती आहे की इथे याला फार परिश्रम हे सगळ्या मंडळींनी घेतले आणि या परिश्रमाच्या माध्यमातून हा निधी त्यांनी आपल्यासारख्या दोन नंबर प्रभागामध्ये एवढी व्याप्ती आहे मोठी की अगदी तिकडं तपोवन रोड निर्मल नगरपासून तर अगदी इकडं खाली मला वाटतं पर गुलमोहर रोडच्या कोपऱ्यापर्यंत इथं हायवेपर्यंत हा रोड प्रभाग जातो. आणि मतदारसंख्या ही जरी विनीत भाऊ आता कागदावर थोडी असली वीस हजार असली, पण वारेसाहेब राहायला लोक असतील जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार लोक राहायला असतील. म्हणजे एवढ्या लोकांचा संपर्क ठेवावा लागतो. एखाद्याला म्हणता येत नाही का तुझं मतदार नाव नाही आहे किंवा तुमच्या कॉलनीत सांगता येत नाही कोणाला की एखाद्याचं गाव नाव गावाकडे आहे हे सांगता येत नाही. पण तरी देखील ही मंडळी सातत्याने विकासात्मक कामाकरता प्रयत्नशील असतात आणि म्हणून यांनी अनेक प्रकल्प सांगितले. पण आपल्याला खरं तर आपल्याला या सगळ्यांचा आग्रह होता की मध्यंतरी दोन वर्षापूर्वी पटरे साहेब या पाईपलाईन रोड म्हणजे अगदी सिटी लॉन चौकापासून संत नामदेव चौक असेल, संत नामदेव चौकापासून श्रीराम चौक असेल आणि श्रीराम चौकापासून एकविरा चौक आणि एकविरा चौकापासून थेट मनमाड हायवेपर्यंतचा रस्ता हा देखील तुम्हाला सांगतो, याची देखील मागच्या दोन वर्षापूर्वी अगदी दयनीय अवस्था झाली होती. त्याचं देखील काम वारे साहेब आपल्याच प्रयत्नातून हे आपलं पूर्ण झालेलं आहे आणि हा देखील दर्जेदार रस्ता आज पाईपलाईन रोडचा देखील आपल्याकडं झालेला पाहायला मिळतो. त्याची देखील काही कोटीमध्ये किंमत नाही, मला आकडा लक्षात नाही कारण काम होऊन साडेतीन कोटी रुपयाची किंमत होती त्याची डांबरीकरणाची, कारण त्याला जवळपास आता काम पूर्ण होऊन दोन वर्ष झाले आहेत. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये काम करत असताना पैसे कुठून उपलब्ध करायचे याच्याकरता आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो. म्हणून त्यांनी जे उदाहरण सांगितलं की लाईट उपलब्ध नसायच्या, की लाईट विकत आणून लोकांच्या लावायची, जर तुमच्याकडे दहा लाईट लागत असतील तर चला कमीत कमी ह्या कोपऱ्याला एक आणि त्या कोपऱ्याला एक, म्हणजे असं देखील बऱ्याच वेळा प्रयत्न करायचे. पण आज तुम्हाला अभिमानाने आम्ही सांगू शकतो की लाईटचा प्रश्न आता शहरातून जवळपास नव्याण्णव टक्के संपला, थोडाफार एका टक्का तर राहिलेला आहे, पण नव्याण्णव टक्के प्रश्न संपला. ज्या शहरामध्ये पस्तीस चाळीस हजार लाईट अंदाजे लागत होत्या तिथं लाईट फक्त महानगरपालिकेच्या माध्यमातून दहा पंधरा हजार लाईट चालू होत्या. आता आम्ही लावल्या किती नवीन योजनेमधून, ती तुम्ही आता बाहेरून लावलेली इथून, ह्या लाईटी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून आणल्या, एजन्सी आणली आणि त्याला कुठेही रुपये न देता नाना ह्या लाईट त्यांनी आपल्याकडे शहरामध्ये अंदाजे अडतीस का एकोणचाळीस हजार लाईट त्यांनी शहरामध्ये लावल्यात आणि सगळ्या चालू आहेत, ती सगळ्या लाईट चालू आहेत.
एखादी अर्धी बंद असली तर त्याचा फॉल्ट महानगरपालिकेचा असतो, कारण वायर खराब असते, पण लाईट खराब नाही. त्यामुळे हे सगळी आज चांगल्या प्रकारे या लाईट लावण्याचं काम देखील शहरामध्ये झालं. कचऱ्याचं काम आज ऐंशी नव्वद टक्के कचऱ्याच्या गाड्या आपल्याकडे प्रत्येक ठिकाणी येत आहेत. पुढच्या काळामध्ये वर्षभरामध्ये अजून म्हणजे एकशे एक टक्के त्यामध्ये फरक होईल.
बारीक रस्ते तिथे फोर व्हीलरमध्ये असेल तिथे गाडी जाते पोहोच.
जिथं जिथं काही अडचणी असतात, छोटे छोटे रस्ते असतात, तिथं गाडी जात नाही आपली कचऱ्याची गाडी, तिथं लोकांना थोडी गैरसोय होती. पण भविष्यामध्ये आता आम्ही आता प्रयत्न करतो ना की इलेक्ट्रिक बॅटरी टू व्हीलर घ्यायच्या, त्याच्यावर कचरा कसं संकलन करता येईल, म्हणजे गल्ली बोळात तो कचऱ्याचं कलेक्शन करेन टू व्हीलरवरती आणि ते मोठ्या गाडीमध्ये टाकेल. हे सुद्धा प्रयत्न आमचा भविष्यामध्ये येत्या काही काळामध्ये आहे. म्हणजे वर्षभरामध्ये हा आपल्याला संपूर्णपणे कचरामुक्त कसं होईल आज ते झालं. आज आम्ही कमीत कमी एक प्रश्न आम्ही यशस्वी पूर्ण करू शकलो, लाईटचा झाला. दुसरा कचराकुंडीमुक्त शहर झाले. आज maharashtra मध्ये तुम्हाला सांगतो की जे शहर कचराकुंडीमुक्त आहे त्याच्यामध्ये आपलं नगरचं देखील नाव maharashtra च्या नकाशावरती गेलेलं आहे की कचराकुंडीमुक्त शहर म्हणून आपल्याकडे झालं. पूर्वी अधिकृत कचराकुंड्या असायच्या, मग ती एखादा सिमेंटचा पाईप असायचा, एखादा कंटेनर असायचा, पण आज एकही कचरा कुंडीचं कंटेनर आपल्याला ठेवलं जातं. थोड्याफार आता लोक टाकतात. आता ते लोक तुम्हाला माहिती कसे आहेत, त्याला आता काय बोलायचं कोणी, त्याला आपल्याला काय आता नाव ठेवता येत नाही. पण आता आम्हाला सगळ्यांना रोज मतं मागायचे, त्यामुळे कोणाला काय नाव ठेवता येत नाही. पण जे टाकणार आहे त्याला तुम्ही बोललं पाहिजे, तुम्हाला काय मतं मागायचे नाही कोणाला, मागायचे असेल तर म्हणू नका, पण नसले मागायचे तर तुम्ही त्याला सांगितलं पाहिजे, बाबा इथं कचरा काय टाकू नको, सकाळी गाडी ती सकाळी गाडीमध्ये टाक. हे तुम्ही खरं तर सूचना लोकांनी केल्या पाहिजे. आणि म्हणून लोकांचा सहभाग फार महत्त्वाचा असतो, कारण की आज निधी किती बी आता पंचवीस लाख जरी याला खर्च केला, उद्या त्याच्यावर वापर झाला नाही तर तुम्ही जसं म्हणले तर गवत फार होतं, या पेविंग ब्लॉकच्या खालून गवत येणार आहे, त्यामुळे वापर हा झाला पाहिजे. आता इथे एवढं मोठा झालंय, सगळं सभागृह झालंय, पण तुम्हाला सांगतो याचे दोरे सुद्धा कोणी काढलेले नाही. या दोऱ्या सुद्धा सुद्धा तुम्हाला सांगतो हे काढत नाही. त्याचं वारे साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली, तिथे आता एकदाच पैसे तुम्ही वर्षात घेत चला, एक सुद्धा वायर सुद्धा मोकळी दिसता काम नाही, पट्टी वायरिंग करून घ्या. आणि जी काही ही तुम्ही लाईट लावला ना ती काढून घ्या, अजून चार ट्यूबा लावा. पण याला तुम्हाला सांगतो कुठलंही काम झालं त्याला लोकसहभाग फार महत्त्वाचा असतो. जसं आज या देशामध्ये प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये मंदिर उभं राहिलं, अगदी गल्लीबोळातून सुद्धा लोकांनी दहा हजार रुपये केले, त्याचे अधिकृत तुम्हाला पावती मिळाली. आमच्यासारख्या लोकांकडे देखील लोक आले की तुम्ही द्या, आम्ही देखील सांगतो तुम्हाला अधिकृत अकाउंटवरनं बाहुल उद्धव साहेब पाच लाख रुपये आपण राम मंदिराकरता दिलेले. मग तुम्हाला सांगतो की आता हे मंदिर काय कोणी उभारू शकत नव्हतं का? लई लोक होते, एक देशामध्ये एक मंदिर झाले, पण त्याला काय नाव पडलं, बिर्ला टेम्पल नाव पडलं, कारण ते बिर्ला उद्योजकांनी बांधले. त्यामुळे इथं संकल्पना काय होती, हे लोकांचं मंदिर असलं पाहिजे, भारतवासियांचं हे मंदिर असलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येकाकडून रुपया दहा रुपये ज्याची काय अपेक्षा असेल, ज्याची काय मनाने त्याला स्वइच्छेने असेल त्यांनी ते दिले. त्यामुळे लोकसहभाग फार महत्त्वाचा असतो, लोकांच्या भावना त्याच्याशी जोडल्या गेल्या पाहिजे. आणि म्हणून इथं देखील या सभागृहामध्ये जर हे सरकारच्या निधीतून झालेलं असलं तरी तुम्ही ज्या वेळेला पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये जर इथं दिले, हे सगळं या रंगरंगोटी जर एकसारखी रंगरंगोटी केली, याच्या चांगल्या पट्टीमधल्या वायरिंग जर करून घेतल्या, हे लोकसहभाग फार महत्त्वाचा असतो, तर त्याचा सांभाळ होणार, उपयोग होणार. म्हणून इथं आता नाना तुम्ही आता एक एक झाड प्रत्येकाच्या हाताने लावा आणि त्याच्यावरती जबाबदारी द्या. आता उन्हाळ्यातच लावा आणि उन्हाळ्यामध्ये जबाबदारी द्या की त्याला प्रत्येकाने ते पाणी घातलं पाहिजे. ह्या लोकभावना ह्या जोडणं हे प्रत्येकाचं महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आता अनेक कामं योजना सांगण्यासारख्या आहेत, आता मी फार वेळ गेला नाही. आता आम्हाला बरेच जवळपास अजूनही पस्तीस चाळीस कार्यक्रम आता रात्री बारा एक वाजेपर्यंत संपवायला आम्हाला वेळ होईल, त्यामुळे आम्हाला तिथपर्यंत जायचं आहे, त्यामुळे फार वेळ आपला घेणार नाही. पण इथं आता हे कार्यक्रम झाल्यानंतर ही जबाबदारी तुम्ही सगळं स्वीकारा. याला चांगलं भव्यता दिव्यता तुम्ही लोकसहभागातून आणण्याचा प्रयत्न तुम्ही करावा.
जॉगिंग ट्रॅक पण सगळं
जॉगिंग ट्रॅक होणार आहे, पेविंग ब्लॉक लागणार आहे, पण ह्याच्यानंतरचा टप्पा तुमच्या लोकसहभागातून वृक्षारोपण असेल, त्याचं संवर्धन असेल, ते तुम्ही जबाबदारी प्रत्येकाने घ्या आणि ह्याचं देखील काम करा. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आमच्या चौघा पाच जणांकडून देखील तुम्हाला याच्यामध्ये लोकसहभाग आम्ही आमच्या वैयक्तिक देऊ, हे देखील तुम्हाला सांगतो.
हा काय असलं आम्हाला सांगा.
याला काय दहा हजार लागणार असेल हजार दोन हजार रुपये आम्ही देऊ, ते तुम्ही काळजी करू नका. पण तुमचे देखील तुम्हाला सांगतो याच्यामध्ये या कामामध्ये हे सगळं बांधून झालेलं आहे, पण याचं काम हे पुढच्या काळामध्ये तुम्ही हे करणं गरजेचं आहे, तरच याचा उपयोग आणि लोकांच्या करता एक चांगली याच्याची भावना आपल्या जोडल्या जातील, अशीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आपल्या सर्वांना.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.